सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
माडग्याळ ता.जत, जिल्हा सांगली येथील भाजपा वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सार्थक हिट्टी यांचा वाढदिवस संपन्न. माडग्याळ येथील वैद्यकीय क्षेत्रामध्ये अल्पावधीतच नाव कमावलेले सुप्रसिद्ध स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ व भाजप सेलचे अध्यक्ष डॉक्टर सार्थक हिट्टी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. भव्य असे मोफत सर्वरोग महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. यामध्ये तीनशे पन्नास गरजू रुग्णांनी मोफत तपासणी करून घेतली. यामध्ये सोनोग्राफी नव्वद, एक्सरे साठ, बालरुग्ण तीस, नेत्ररुग्ण पन्नास, रक्त तपासणी रुग्ण पन्नास, हृदयरोग, मधुमेह व इतर जनरल पेशंट सत्तर व पाच रुग्णांची पन्नास टक्के सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करून घेतल्या. तसेच सर्व रुग्णांना मोफत औषधे वाटप करण्यात आली. इत्यादी गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यामध्ये तीस रक्तदात्यांनी रक्तदान देऊन सर्वश्रेष्ठ दान केले. भाजप जनसंपर्क कार्यालयामध्ये सामाजिक, राजकीय, वैद्यकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व मान्यवरांनी भेटून शाल, फेटा, हार, केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यामध्ये जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील, मार्केट कमिटीचे माजी तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, लायन्स क्लब ऑफ माडग्याळ सिटीचे अध्यक्ष नेताजी खरात, सर्व लायन मेंबर, भगीरथी ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे चेअरमन सुरेश येळदरी व सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, युवा मित्र परिवार, ग्रामस्थ व पत्रकार बांधव व हिट्टी हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी यांनी प्रत्यक्ष भेटून डॉक्टर हिट्टी यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.